सर, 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 एक लोकल क्वेश्चन सिर्फ लोकल. सर, नरेंद्र मेहता ने आज ऐसा कुछ सवाल किया कि शिवसेना की मजबूरी है या
सनातन धर्म सभा.
सर, धर्मसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सभेचं आयोजन केलेलं आहे. लाखो या ठिकाणी शंकराचे भक्त या ठिकाणी महापुराण शंकरावर पंडित प्रदीप मिश्राजी अतिशय मोठे विद्वान आहे. महादीप आपला महापुराण आहे शंकरावरचं, साध्या सोप्या भाषेमध्ये लोकांपर्यंत पोहोचवतात. लोकांच्या जीवनामध्ये बदल घडतो, एक सन्मार्गाला लोक लागतात आणि म्हणून मी पंडित प्रदीपजी मिश्रा यांचं अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाचं आयोजन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आजच्या युगामध्ये अशा सनातन धर्मसभेचं आयोजन आवश्यक आहे. ही काळाची गरज आहे, समाजाची गरज आहे.
सर, गोमाताला राज्यमाता दर्जा दिला आहे. धाराशिवमध्ये ही गाईचं वाटप करण्यात
गोमाताला राज्यमातेचा दर्जा देणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे आणि मंत्री प्रताप सरनाईक यांनी धाराशिवला 101 गाईचं गोदान दिलेलं आहे. अशाच प्रकारचं काम समस्त या महाराष्ट्रातल्या तमाम भक्तांनी केलं पाहिजे.
सर, महायुतीबाबत काय म्हणाल?
मीरा भाईंदर.
महायुतीने आम्ही महाराष्ट्रामध्ये लढतोय. मुख्यमंत्री स्वतः सकारात्मक आहे, मी सकारात्मक आहे. सगळ्यांनी सकारात्मक व्हावं तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा विकास होतो.
भाजपकडून आलेली युती.
साइड में आओ. आवाज चेक कर राजू, आवाज चेक कर, आवाज चेक कर.
मराठी में.